आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कासारे ग्रामपंचायत, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. सरपंच माननीय श्री शिवाजीराव बाबाजी निमसे, उपसरपंच सौ शैला देवराम घनवट, सदस्य श्री शंकर नाना कासुटे, सदस्या सौ सुरेखा गणपत दाते, सदस्य श्री भाऊशेठ सीताराम खरात, सदस्या सौ कमल हरिभाऊ दातीर, ग्रामसेविका पुष्पावती सीताराम डेरे आणि समस्त ग्रामस्थ कासारे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.